हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? बरे आहेत ना? आपण बनवतोय फराळी मिसळ. त्यासाठी मी थोडंसं खोबरं किसून घेतलं, दाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि हे मी मिक्सरला पाणी घालून वाटणार आहे.
आता आपण तूप किंवा तेल कढईत टाकायचं आहे, त्यामध्ये जिरे टाकायचं आहे, नंतर मिरच्या, नंतर भिजवलेले शेंगदाणे, हे तासभर शेंगदाणे भिजत ठेवले होते. आपली फोडणी तयार झालेली आहे. आपले शेंगदाणे व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. आता तयार केलेलं वाटण टाकून घेऊया. आणि थोडंसं पाणी, एक ग्लासभर टाकलं तरी चालेल, पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि आपण थोडासा भिजवलेला साबुदाणा टाकूया. आणि आता थोडंसं मीठ चवीनुसार, थोडंसं म्हणजे चवीनुसार, आणि व्यवस्थित उकळून द्यायचं आहे. छानपैकी उकळ आलेली आहे. मी गॅस बंद करते.
तर आपली मिसळ तयार झालेली आहे. त्यावरती आपण चिवडा टाकूया आणि फराळी मिसळ एन्जॉय करूया. दुसरी पद्धत म्हणाल तर अशापैकी आपला फराळ बनवून घ्यायचा आहे. त्याच्यावरती असं सार टाकून घ्यायचं आहे आणि त्यावरती चिवडा टाकून घ्यायचा आहे. आपली फराळी मिसळ तयार झालेली आहे. तर मी ती एन्जॉय करते, तुम्ही बनवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, please. Have a nice day.